Parbhani जिल्ह्यातील सोनपेठ नगरपालिकेची निवडणूक अत्यंत रंगात आली आहे आणि त्याला कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट वर्सेस ऑल अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. परंतु या ठिकाणच्या नागरिकांच्या नेमके प्रमुख मुद्दे काय आहेत, अडचणी काय आहेत आणि कोणती विकास कामे यांना हवी आहेत याविषयी आपण जाणून घेणार आहोत. अं, सोनपेठमध्ये नेमकी कोणती विकास कामे अपेक्षित आहेत, नागरिक म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
सोनपेठमध्ये सध्या महत्त्वाचा विषय ते पाण्याचा विषय. गेल्या आठ दिवसापासून सोनपेठ शहराला पाणी पुरवठा गोदावरी नदीमध्ये मुबलक असतानाही झाला नाही. त्याचं मूळ कारण म्हणजे ते गोदावरी नदीवर जे बसवलेली मोटर आहे ती मोटर विद्युत मोटर खराब झाल्यामुळं विद्युत पुरवठा करण्यास खराब झाल्यामुळं आठ दिवस सोनपेठ शहरातील लोकांना पाणी मिळालं नाही. पर्यायानं नगर परिषदेनं त्या ठिकाणी दुसरी एक मोटरची व्यवस्था करायला हवी होती, परंतु इतक्या वर्षांना राजकारण करणारे राजकारणी केवळ फक्त हे लोकांना आश्वासनं देतात, त्यांना सांगतात आम्ही हे करू ते करू, फिल्टरचं पाणी पाजू. खरं म्हणलं तर सोनपेठ शहराला एक चांगलं फिल्टरच्या पाण्याची आवश्यकता आहे, परंतु सोनपेठ शहराला फिल्टरचे पाणी न देता हे गलीचं घाण पाणी जे हे गोदावरीमध्ये साचलेले ह्या दुर्गंधीयुक्त पाण्याचा पुरवठा सोनपेठ शहरातील नागरिकाला होत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सोनपेठ शहरामध्ये अनेक भागामध्ये जसं की आता आठवडी बाजार आहे, ते मुख्य आठवडी बाजार आहे, त्या बाजारामध्ये खेड्यापाड्याच्या ग्रामीण भागातली महिला येतात, पुरुष येतात, त्या ठिकाणी शौचालय असण्याची गरज आहे, परंतु शौचालय जे केलेत हे समोरच्या ठिकाणी न करता पाठीमागच्या ठिकाणी केल्यामुळे बऱ्याच लोकांना माहिती नसते की शौचालयाचं.
म्हणजे शहरामध्ये प्राथमिक समस्या मोठ्या प्रमाणात आहेत. अ, गोदाकाठी असलेल्या या गावामध्ये पाण्याची टंचाई असल्याचं सांगण्यात येतंय. काय सांगाल शहराच्या म्हणजे नेमक्या अडचणी काय आहेत नागरिक म्हणून?
एकतर जवळपास नऊ वर्षाच्या नंतर पहिल्यांदाच स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक होती. गेल्या चार वर्षापासून प्रशासनाचं प्रशासकाचं राज्य या ठिकाणी असल्यामुळं मला वाटतं मऱ्या बऱ्याच मूलभूत सुविधांकडं प्रशासकाचं दु दुर्लक्ष झालेलं आहे. प्रशासकही एक कायम प्रशासक या ठिकाणी नगरपालिकेवर नव्हता, सतत बदलणारे होते. त्याच्यामुळं नागरिकांना गेल्या चार वर्षापासून ज्या मूलभूत समस्या आहेत, जसं काही स्वच्छतेची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, रस्त्यावरच्या आधी पददिव्यांची समस्या आहे, दुकानदारांच्या समस्या, अनेक समस्यांना तोंड द्यावं लागणार आहे.
निवडणुकीमध्ये नागरिकांचे प्रमुख मुद्दे काय आहेत?
सध्या तरी नागरिकांचे प्रमुख मुद्दे अशी परिस्थिती आहे की गेल्या नऊ वर्षापासून निवडणुका न झाल्यामुळं आणि चार वर्षापासून प्रशासकच या स्थानिक स्वराज्य संस्थांवर असल्यामुळं नागरिकांना फारसे काही प्र मुख्य असे प्रश्न नाहीत, पण नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, जशा लाईटच्या पददिव्यांची समस्या आहे, स्वच्छतेची सगळ्यात मोठी समस्या आहे, स्वच्छता ही रोजच्या रोज व्हायला पाहिजे, स्वच्छतेच्या अनुषंगाने काम व्हायला पाहिजे, ती सगळ्यात मोठी समस्या आहे असं मला या ठिकाणी.
निवडून येणाऱ्यांकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत, त्यांनी कोणती कामं प्रामुख्याने केली पाहिजेत?
निवडून येणाऱ्याकडून माझे अ, मुख्य हे आहे की जे शिक्ष शैक्षणिक अ, क्षेत्रामध्ये जसं की आमचं अ, मी एक अल्पसंख्याक समाजातून येत आहे की आम्हाला अंगणवाडी हे आम आमची एक समस्या आहे. आणि दुसरे म्हणजे रस्ते, रोड, नाल्या हे तर आमचे प्रभागात झालेले आहेत, परंतु जे शैक्षणिक समस्या आहे मग त्याच्यावर जास्त माझं भर आहे.
नागरिक म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत निवडून येणाऱ्यांकडून?
नागरिक म्हणून आमच्या समस्या आहेत की अजूनही देशाला स्वातंत्र्य होऊन गेले पंच्याहत्तर वर्ष झाले, परंतु आजही सोनपेठसारख्या ठिकाणी सामान्य माणसाला जर आरोग्यासाठी पाणी पिण्यासाठी व्यवस्थित नसेल तर देशाला स्वातंत्र्य पंच्याहत्तर वर्ष झाले होऊन याचा काय उपयोग आहे सामान्य जनतेला? आजही तुम्ही सोनपेठ तालुका होऊन पंचवीस वर्ष झाले, परंतु दर्जेदार शाळा नाही आहे. जर एखादा संबंधित नागरिकाला जर एखादा अटॅक जर आला तर आजही दर्जेदार हॉस्पिटल नाही. आणि जे सरकारी हॉस्पिटल आहेत त्या सरकारी हॉस्पिटलचे जे कर्मचारी आहेत ते फक्त काय करतात, आपल्या पगारीसाठी एक दोन तास बसतात आणि बाकीचे टाइम दवाखाने त्यांचे प्रश्न चालवतात. तर नागरिकाच्या खूप मोठी जीवाशी खेळी होत आहे. नागरिकाला आरोग्याचे प्रश्न असतील, पाण्याचा प्रश्न असेल किंवा लाईटचा प्रश्न असेल, पावसाळ्यामध्ये आपण बघू शकता लाईट जर गेली तर दोन दोन दिवस येत नाही. पावसाळ्यामध्ये अनेक लोकांचे जीव गेले आहेत, घरामध्ये साप निघून किंवा इंचू चावून किंवा लहान मुलाचे अनेक लोकांचे असे भरपूर जीव जात आहेत तालुक्यामध्ये. म्हणून मी जे काय आता इथून पुढे येणारी सत्ता असेल कोणाची असू जा, मी काय कुठल्या पक्षाचा नाही किंवा सामान्य नागरिक म्हणून ज्याची कोणी सत्ता येईल त्या सत्तेदाराच्या नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराला अशा अपेक्षा करतो त्यांनी आमच्या ह्या अपेक्षा पूर्ण कराव्यात.
एकूणच काय तर स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर देखील गोदाकाठी गाव असलेल्या या गावकऱ्यांना पाण्याची मोठी समस्या असल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्यामुळे सरकार कोणाचंही येवो, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नगराध्यक्ष कोणाचाही बसो, नागरिकांचे मूलभूत प्रश्न आणि त्यांच्या समस्या दूर कराव्यात अशी अपेक्षा यांच्याकडून व्यक्त करण्यात येत आहे. Vishal Mane, news eighteen Lokmat, Sonpeth, Parbhani.